शनिवारी रात्री 10:30च्या सुमारास ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर व ट्रक यांच्या दरम्यान भीषण अपघात झाला. अपघातानंतर दोन्ही वाहनांना लागलेल्या आगीमध्ये माळशिरस तालुक्यातील ट्रॅक्टर चालकाचा आगीत होरपळून जागीच मृत्यू झाल्याची गंभीर घटना घडली आहे. अमोल राजू कुराडे, राहणार नातेपुते, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर असे अपघातामध्ये होरपळून मृत्यू झालेल्या ट्रॅक्टर चालकाचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, भिगवण बारामती रस्त्यावर शनिवारी दिनांक 6 रोजी रात्री 10:30च्या सुमारास ऊस वाहतूक करत असलेला ट्रॅक्टर व ट्रक MH क्रमांक 11 AL 1341 याची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. अपघातामध्ये ट्रॅक्टरचे दोन तुकडे होऊन इंधनाची टाकी फुटल्याने स्फोट होऊन दोन्ही वाहनांना आग लागली. अपघातानंतर रस्त्यावर आग लागलेले दोन्ही वाहने असल्यामुळे काही काळ येथील वाहतूक थांबविण्यात आली होती. भिगवण बारामती रस्त्यावर पिंपळे, तालुका इंदापूर येथे ही दुर्घटना घडली आहे.